महाराष्ट्र काँग्रेसला मोठा धक्का. काँग्रेस नेते अशोक चव्हाणांचा आमदारकीचा राजीनामा. देवरा बाबा सिद्दीकींनंतर चव्हाणही काँग्रेसची साथ सोडणार असल्याची माहिती. पटोले तातडीनं दिल्लीला रवाना. लवकरच काँग्रेसचे अनेक मोठे नेते भाजपमध्ये दिसतील. चव्हाणांच्या राजीनाम्यावर फडणवीसांची प्रतिक्रिया. काँग्रेसचे अनेक नेते संपर्कात असल्याचीही माहिती. माझ्यासोबत राजकारणात दगाफटका झाला. भाजप नेत्या पंकजा मुंडेंच्या आरोपानं चर्चांना उधाण. दगाफटका झाला, वनवास मिळाला, पण कार्यकर्त्यांचं प्रेम वाढल्याचंही वक्तव्य. दाढीने काडी फिरवली तरी तुमची उरली सुरलेली लंकाही जळून का खाक होईल. उद्धव ठाकरेंच्या टीकेला एकनाथ शिंदेंचं प्रत्युत्तर. तर आडवे आलात तर सोडणार नाही, शिंदेंचा इशारा. उद्धव ठाकरे आज संभाजीनगर दौऱ्यावर. सहा विधानसभा क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांशी साधणार संवाद. आज लोकसभेत उमेदवारी जाहीर करण्याची शक्यता, तर उद्या शिर्डीचा दौरा करणार. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंची शिवसेना ॲक्शन मोडवर. चौदा फेब्रुवारीला आदित्य ठाकरेंचा नाशिक दौरा. इगतपुरी, सिन्नर, नाशिकमध्ये कार्यकर्त्यांशी संवाद साधणार. मराठा सर्वेक्षणाचा अहवाल येत्या दोन ते तीन दिवसात सरकारकडे सादर होण्याची शक्यता, तर सोळा ते सतरा फेब्रुवारीला विशेष अधिवेशन होण्याचा अंदाज. तर माथाडी कामगार मराठा नसल्याचा सर्वेक्षणात उल्लेख, नरेंद्र पाटलांचा आरोप. विदर्भातील पाणी टंचाईचं संकट गडद. अमरावतीतील एक हजार गावं पाणी दुष्काळीच्या छायेत. पावसाळ्यात तेरा तालुक्यात एकतीस टक्केच पाऊस झाल्यानं जलसंकट.